अचानक लोकांचा रिस्पॉन्स असा आहे साहेब एकत्र आलं पाहिजे साहेब दोन भावांना एकत्र आलं पाहिजे साहेब मराठी माणसासाठी एकत्र हे मला आता इथून रस्त्यावर जाताना चालताना लोक सांगतात बघा राज ठाकरे मुंबईत नाहीये ते कुठे गेलेत त्याच्याविषयी माझ्याकडे माहिती नाही ते मुंबईत नाहीये आणि नक्कीच त्यांनी एक हात पुढे केलेला आणि त्याला प्रतिसाद मान्यने उद्धव ठाकरे यांनी दिला आपण इथेच थांबायला हवं काही दिवस जाऊ द्या मनसे प्रमुख जे मुंबईत नाहीये त्यांना मुंबईत येऊ द्या आणि त्यानंतर आपण सगळे चर्चा करू रोज याच्यावर चर्चा करून कशा करता त्या विषयाचं गांभीर्य घालवायचं आहे ना लोकांच्या मनातल्या भावना आहेत विषय तर जिवंत ठेवावा लागेल तुम्ही जिवंत ठेवत राहणार हा विषय जिवंतच राहणार उद्धव ठाकरे व राज ठाकरे यांच्यामध्ये जे नातं आहे त्यासाठी कोणी राजकीय व्यक्तीची गरज नाही त्यांच्यामध्ये येऊन चर्चा करण्याची किंवा अन्य कोणाची गरज नाही या दोघांचं नातं काय आहे हे मी सुद्धा अनेक वर्ष त्या प्रवाहामध्ये आहे ना दोन्ही बाजूला आणि मला माहित आहे ना त्यांच्या भावना एकमेकांविषयी काय आहेत कुटुंबात त्यांच्या भावना काय आहे या सगळ्याची जाणीव मला सुद्धा आहे राजकारणामुळे अशी नाती तुटत नसतात हे लक्षात घ्या आणि माननीय उद्धव ठाकरे हे कमालीचे सकारात्मक आहे ज्याना ज्यांना महाराष्ट्र हितासाठी एकत्र यायचे त्यांनी यावं आता कालच मला रिपब्लिकन पक्षातल्या एका प्रमुख गटाचा संपर्क त्यांनी केला की आम्हालाही या प्रवाहात यायचा मराठी म्हणून आता मी त्याच्याविषयी लगेच फोड करणार नाही पण प्रमुख प्रमुख या चळवळीतले जे नेते आहेत त्याने सांगितलं की आम्हालाही तुम्ही या प्रवाहात सामील करून घ्या जर दोन ठाकरे महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र येण्याचा विचार करत असतील तर आमच्या सरकारना सुद्धा मागे राहता येणार नाही जसं संयुक्त महाराष्ट्र चळवळीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सहभाग घेतला पुढाकार घेतला आणि महाराष्ट्र आणि मराठी माणसाची एकजूट अधिक बळकट करण्याचा प्रयत्न केला त्या पद्धतीनं रिपब्लिकन म्हणजे आंबेडकरी चळवळीतले अनेक प्रमुख लोक आता संपर्क करायला ला। लागलेले आहेत ला। कारण प्रत्येकाला वाटतं की आम्ही मराठी आहोत आणि मराठी म्हणून या मुंबईवरती आपला ठसा हा कायम राहायला पाहिजे तर बघू ना त्यात काय झालं दोन नेत्यांना जर दोन नेते कसले दोन भाऊ जर भेटणार असतील ते भेटू द्या की आम्ही त्यांच्या बरोबर असू ना आम्ही कुठे जातोय मी <laughs> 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 ते दोन्ही करता पाहुणा हे गमतीने घ्या त्यासाठी तुम्हाला कॅफेतही जावं लागणार बघा माननीय उद्धव ठाकरे काय आम्ही काय किंवा राज ठाकरे काय हे सगळे आम्ही बराच काळ एकत्र राहिलेली माणसं आहोत बराच काळ बराच मोठा कालखंड आम्ही एकत्र घालवलेला आहे राज ठाकरे यांचे वडील जे आहेत माननीय श्रीकांत ठाकरे संगीतकार त्यांच्या तर अत्यंत जिव्हाळ्याचं नातं त्यां नातं आहे ना राजकारणामुळे मार्ग वेगळे झाले तरी पण भावनेचा ओलावा असतो आणि तो असायला काहीच हरकत नाही आम्ही राजकीय दृष्ट्या किती भांडत राहिलो भांडत राहिलो शरद पवारांशी भांडत राहिलो पण ओलावा आहे ना आजही आहे तुम्हाला राजकारणामध्ये कटुताच पाहिजे का महाराष्ट्रात नको महाराष्ट्रातल्या राजकारणातली कटुता आणि विष हे भारतीय जनता पक्षाने निर्माण केलं नाही तर महाराष्ट्र असा कधीच नव्हता पोठात एक आणि पोटात दुसरं वगैरे असा महाराष्ट्र आपलं हे राज्य मराठी माणसाचं कधीच नव्हतं आम्ही यशवंतराव चव्हाणांपासून पाहिलेलं आम्ही यशवंतराव चव्हाणांचा आत्मा अंतरंग समज समजून घेतले फार शेवटच्या काळामध्ये चव्हाण साहेबांना आम्ही भेट भेटलो आम्ही त्यांच्यासारख्या टोलेजंग माणसाला भेटण्याची संधी आम्हाला त्या काळात मिळाली आहे जर असं असेल तर शरद पवार आणि अजित पवार हे जर एकत्र येत असतील तर तसंही कोणाच्या पोटात दुखण्याचं कारण नसावं कोणी म्हटलं का पोटात दुखतंय त्यांच्याकडे एकत्र येण्यासाठी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट आहे बारामती प्रतिष्ठान आहे विद्या प्रतिष्ठान आहे रय शिक्षण संस्था आहे ते अद्याप आलेले नाहीत राजकीय दृष्ट्या एकत्र आलेत का मला माहित नाही आजही माननीय शरद पवार साहेब त्यांच्या पक्षाच मजबूती करण्यासाठी आजही महाराष्ट्र पालता घालत आहे सुप्रिया सुळे त्यांच्या पक्षाच्या बांधणीसाठी फिरतायत जयंतराव पाटील हे त्यांच्या पक्षाच्या म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या बळकटीसाठी जीवाचं रान करतायत हे सगळे नेते जितेंद्र आवाड फिरतायत अजूनही माननीय पवार साहेब त्यांचा जो पक्ष आहे अधिकृत त्यासाठीच काम एकत्र एक आलेले आहेत ते काही त्यांच्या संस्थात्मक कामासाठी एकत्र एक आलेले आहेत त्या लोकभावनेचा विचार करूनच माननीय उद्धव साहेबांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आता तुम्हाला सांगतो मी सकाळी इथे पाठीमागे चालायला जातो वॉकला जातो अचानक लोकांचा रिस्पॉन्स असा आहे साहेब एकत्र आलं पाहिजे साहेब दोन भावांना एकत्र आलं पाहिजे साहेब साहे मराठी माणसासाठी एकत्र हे मला इथून रस्त्यावर जाताना जाताना लोक सांगतात ही लोकभावना ही लोकभावना सगळ्यांनी समजून घेतली पाहिजे आणि आम्ही ती समजून घेतलेली आहे माननीय उद्धव ठाकरे यांच्या मनामध्ये कोणताही अहंकार नाही आणि कोणती कटुता नाही हे मी तुम्हाला अगदी ठामपणे सांगतो मैत्री संपुष्टात येत नाही ना तर राज ठाकरे आणि माझी मैत्री संपुष्टात आली का एकमेकांना आम्ही सातत्याने टीका केली आरोप प्रत्यारोप झाले हा त्यांनी माझ्या नकला केल्या आम्ही केल्या माझ्याने शरद पवार बाळासाहेब मी करायचे उद्धव साहेब राज ठाकरे हे राजकीय टीका टिपणे असते आता ते मिस्टर शेलार आणि राज ठाकरे यांच्यात नक्की कोणत्या प्रकारचं भांडण आहे त्याला काही व्यक्तिगत किनार आहे का राजकीय भांडणामुळे मैत्री तुटत नाही अजिबात नाही पण नक्की कारण काय त्याचा तुम्हाला त्याचा शोध घ्यावा लागेल तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी